नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येथे पाहू शकता, पोस्ट ऑफिस स्कीम फक्त 1,50,000 जमा केल्यास मिळतील इतक्या वर्षांनी 40,68,209 रुपये. आता तुम्हाला 1,50,000 रुपये कशा प्रकारे गुंतवायचे आहे, तुमच्या या रकमेवर व्याजदर काय असणार आहे, पैसे काढण्याची सुविधा काय असणार आहे, खाते कसे उघडू शकता, नेमकी ही योजना काय आहे, याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती करतो, पुढील अपडेट करता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडलाच तर एक लाईक मात्र अवश्य करा. तर आता जाणून घेऊया संपूर्ण स्कीम काय आहे. येथे पाहू शकता पोस्ट ऑफिस स्कीम. जर तुम्हाला हवे असेल की तुमचे पैसे सुरक्षित राहावे आणि त्याचबरोबर वाढतही जावेत, तर पोस्ट ऑफिसची PPF स्कीम तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. ही एक सरकारची योजना आहे ज्यामध्ये न पैसा बुडतो न काही रिस्क असते. यात तुम्ही थोडे थोडे पैसे जमा करून तुमच्या भविष्यासाठी मोठी रक्कम तयार करू शकता. आता या योजनेमध्ये तुम्हाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती पैसे गुंतवता येतील हे देखील आपण पुढे पाहूयात. येथे पाहू शकता पोस्ट ऑफिस स्कीम हे एक सरकारी खाते आहे ज्यामध्ये तुम्ही दरवर्षी 500 ते 1.5 लाख पर्यंत जमा करू शकता. म्हणजे वर्षाला तुम्ही कमीत कमी 500 ते 1,50,000 पर्यंत जमा करू शकता. यामध्ये तुम्हाला दरवर्षी व्याज मिळते. हे व्याज तुमच्या रकमेवर जोडले जाते आणि पुढील वर्षी त्यावर सुद्धा व्याज मिळते. म्हणजे आता इथे पहा, तुम्ही जर 1 लाख रुपये वार्षिक गुंतवलेत तर 1 लाखावर एका वर्षाने जे व्याज मिळेल ते व्याज आणि तुमचे 1 लाख रुपये असे मिळून जी रक्कम होईल त्या रकमेवर त्याच्या पुढच्या वर्षी व्याज मिळेल. म्हणजेच वर्षानुगणित तुमची व्याजाची रक्कम जी आहे ती वाढतच जाणार आहे. आता पुढे पहा त्यांनी काय म्हटलं आहे, त्यामुळे तुमची रक्कम 15 वर्षानंतर खूप मोठी होते. यात तुमचे पैसे सुरक्षित असतात, म्हणजेच कोणतीही रिस्क नाही. जर तुम्हाला दीर्घ मुदतीसाठी पैसे बचत करायचे असतील तर ही एक सर्वोत्तम योजना आहे. आता येथे म्हटल्याप्रमाणे तुम्ही कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत वार्षिक पैसे जमा करू शकता. आता तुम्ही जमा केलेल्या रकमेवर तुम्हाला व्याजदर काय मिळणार आहे आणि तुमची संपूर्ण रक्कम किती होईल हे देखील आपण आता पुढे पाहूयात. आता येथे पहा, दरवर्षी 1,50,000 जमा केल्यास किती मिळेल. समजा तुम्ही दरवर्षी 1.5 लाख जमा करता, म्हणजे वर्षाला 1.5 लाख. 15 वर्ष जमा केल्यावर तुमची एकूण बचत रक्कम 22.50 लाख असेल. मात्र तुम्हाला त्यावर 7.1% व्याज मिळेल. म्हणजे व्याजासह 15 वर्षानंतर तुमची रक्कम होईल 40.68 लाख. म्हणजे एकूण तुम्हाला मिळणारी रक्कम असणार आहे 40,68,000. आता या रकमेच्या आयकर अधिनियमाच्या कलम 80C अंतर्गत कर सवलत दिली जाते. म्हणजेच या रकमेवर कोणत्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही. आता त्यातील 22.50 लाख ही तुमची स्वतःची बचत असेल आणि 18.18 लाख ही व्याजाच्या स्वरूपात मिळेल. आता हे व्याज दरवर्षी तुमच्या रकमेवर जोडले जाते आणि त्यावर पुन्हा तुम्हाला व्याज मिळतं. आता एका वर्षानंतर तुमचं व्याज पकडून तुमची रक्कम किती होते आणि त्यानंतर ती कशा प्रकारे वाढते हे देखील आपण सविस्तर पाहून घेऊयात. येथे पहा, व्याज कसे वाढते. व्याजाची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. पहिल्या वर्षी तुम्ही 1.5 लाख जमा केले, त्यावर तुम्हाला 10,650 व्याज मिळतं. आता हे व्याज तुमच्या मूळ रकमेवर जोडले जाईल आणि पुढील वर्षी या व्याजासह तुमच्या रकमेवर पुन्हा व्याज मिळेल. हा क्रम 15 वर्ष सुरू राहतो. या प्रक्रियेला चक्रवृद्धी व्याज म्हणतात. म्हणजे आपण शाळेत शिकलो चक्रवाढ व्याज, ते हेच. म्हणजे याला तुम्ही असे समजू शकता की पैसा आपोआप वाढत राहतो, जसे झाडाला दरवर्षी नवीन फळे लागतात. म्हणजे आपल्याला चक्रवाढ व्याजाने पैसे मिळतात. म्हणजे आपल्याकरिता ही एक उत्तम अशी योजना आहे. आणि या योजनेमध्ये महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा टॅक्स लागत नाही आणि तुम्हाला चक्रवाढ व्याज देखील मिळतं. आता याकरिता तुम्हाला खातं कसं उघडायचं आहे ते देखील आपण आता पुढे पाहूयात. येथे पहा, खाते कसे उघडावे. PPF खाते उघडण्यासाठी तुम्हाला पोस्ट ऑफिस किंवा बँकेत जावे लागेल. खाते उघडण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक फोटो आवश्यक आहे. सध्या हे खाते ऑनलाईन सुद्धा उघडता येते. तुम्ही बँकेच्या वेबसाईटवर जाऊन सोप्या पद्धतीने खाते उघडू शकता. आता जर तुम्हाला ऑनलाईन खातं उघडायचं असेल, त्याबद्दलची संपूर्ण माहिती हवी असेल तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट करा, PPF खाते कसे उघडायचे. तर मी तुमच्यासाठी ऑनलाईन PPF खातं कसं उघडायचं यावर नक्की एक व्हिडिओ बनवेन, जेणेकरून तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे हे खातं ओपन करू शकता. आता पुढे पाहूया पैसे काढण्याची सुविधा काय आहे ते. पैसे काढण्याची सुविधा. जरी ही योजना 15 वर्षासाठी आहे तरी जर तुम्हाला पैसे लागले तर 5 वर्षानंतर काही पैसे काढता येतात. याला अंशतः पैसे काढणे म्हणजेच पार्टियल विड्रॉवल म्हणतात. यामुळे तुमची गरज पूर्ण होते आणि उरलेला पैसा खात्यात वाढत राहतो. आता या स्कीमचा जास्त फायदा कोणत्या लोकांना होऊ शकतो ते देखील आपण आता इथे पाहूयात. योजनेचे फायदे येथे पहा. ही योजना अशा लोकांसाठी आहे जे आपल्या मुलांच्या शिक्षण, लग्न किंवा रिटायरमेंटसाठी पैसे बचत करू इच्छितात. जर तुम्हाला दरमहा किंवा दरवर्षी थोडी थोडी बचत करायची असेल आणि कोणतीही रिस्क घ्यायची नसेल तर ही योजना तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना आहे. येथे पहा, कर सवलतीचा मोठा फायदा. या स्कीममध्ये जमा केलेल्या रकमेवर कर सवलत मिळते. यावर कोणताही कर, टॅक्स लागत नाही. जो व्याजदर मिळतो तोही पूर्णतः टॅक्स फ्री आहे. म्हणजे येथे पहा, सरकारी स्कीमचा तुम्हाला काय फायदा आहे तो. ही एक सरकारनं राबवलेली स्कीम असल्यामुळं तुम्हाला यावर कोणत्याही प्रकारचा कर, टॅक्स हा लागत नाही. आता ही योजना 15 वर्षानंतर पुढे देखील तुम्हाला चालू ठेवायची असेल तर काय करायचं ते देखील आपण पाहूयात. योजना वाढविण्याचा पर्याय. 15 वर्षानंतर तुम्हाला हवे असल्यास ही योजना 5-5 वर्षासाठी पुढे चालू ठेवता येते. याचा अर्थ असा की जर तुम्ही रिटायरमेंटसाठी पैसे जमा करत असाल तर ही योजना तुम्ही दीर्घकाळासाठी सुरू ठेवू शकता. तर अतिशय छान आणि सुरक्षित अशी ही योजना आहे. जर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या जवळच्या कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि तुमच्या नावाचं PPFचं अकाउंट ओपन करून घ्या. मात्र जाते वेळेस तुमचं original PAN card, Aadhaar card आणि एक पासपोर्ट साईज फोटो घेण्यास विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तरी देखील तुम्ही मला कमेंट करू शकता. पुढील अपडेटकरिता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल आयकन दाबा आणि ऑल बटनवर क्लिक करा. त्याचबरोबरीनं पोस्टाच्या तुम्हाला अजूनही काही स्कीम जाणून घ्यायच्या असतील तरी तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, कारण पोस्टामधील ठेवीचे पैसे नेहमीच सुरक्षित असतात. तर आता येथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची रजा घेतो. सुरक्षित राहा, काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. जय हिंद, जय Maharashtra. Take care and bye.